भावांनो, तुम्हाला माहिती आहे का, सद्गुरू बाळूमामाने आपल्या भक्ताचा कॅन्सर चटणी खायला देऊन बरा केला आहे. तर एकदा काय होतं, सद्गुरू बाळूमामाला भेटायला एक भक्त येतात आणि ते स्वतः डॉक्टर असतात. त्यांना कॅन्सरचा खूप त्रास असतो. त्यांनी दवाखान्यात वगैरे दाखवलेलं असतंय, पण त्यांचा त्रास काय कमी होत नसतोय. तेव्हा ते सद्गुरू बाळूमामांना येऊन म्हणतात, मामा खूप इलाज केला, काय केलं, पण माझा कॅन्सर काय बरा होईना. आत्ता जे काय करायचं आहे ते तुम्हाला करायचं आहे. तेव्हा सद्गुरू बाळूमामा त्याला म्हणतात, अरे मी काय डॉक्टर आहे, मी माझ्याकडे आला आहेस, लोक हसतील, या या धनगराकडे आला आहेस, लोक तुला हसतील. तर तो डॉक्टर म्हणतो, नाही मामा, मला तुमच्या विश्वास आहे, तुम्ही जे कराल ते हिवाल. त्यावेळेस सद्गुरू बाळूमामा म्हणतील, माझा तुला उपाय सुचेल का? तर तो डॉक्टर म्हणतो, तुमचा कुठलाही उपाय असू दे, मी करायला तयार आहे. तर सद्गुरू बाळूमामा त्याला त्याच्यासमोर चटणीचं ताट ठेवतात आणि म्हणतात, ही चटणी खा. तर ते तो डॉक्टरही बाळूमामा श्रद्धा असल्यामुळे ती चटणी खातो आणि चटणी खात असताना त्याला ठसकाही लागत असतो, तेवढं त्रासही होत असतो, तरी मामांवर श्रद्धा असते त्यामुळे ते खातो. ते चटणी खाल्ल्यानंतर बाळूमामा म्हणतात, झाला तुझा कॅन्सर बरा, इथनं पुढं तुला कसलाही ते कॅन्सरचा त्रास होणार नाही. ही बाळूमामांची ताकद आहे भावांनो, की सद्गुरू बाळूमामा श्रद्धा असल्यावर साक्षात कॅन्सर सकट बरा झाला आणि ही बाळूमामा हयात असताना झालेली घटना आहे. तर आजची इन्फॉर्मेशन कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय बाळूमामा लिहायला विसरू नका. जय बाळूमामा.